कन्नड तालुक्यातील देभेगाव केंद्र अंतर्गत जिल्हा परिषद शाळा व बुद्रुक येथे इयत्ता पहिली ते सातवी वर्ग आहेत. यातील 7 विद्यार्थी हे स्कॉलरशिप परीक्षेत बसलेले होते. यातील 2 विद्यार्थी अपात्र होऊन 5 विद्यार्थी पात्र झाले आहेत. यामध्ये हर्षल नंदलाल पवार हा विद्यार्थी 216 गुण घेऊन शाळेत प्रथम आला. तो शिष्यवृत्तीस एकटाच पात्र झाला म्हणून त्याला जिल्हा परिषद शाळा बुधगाव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ, शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण कन्नड तालुक्यातील देभेगाव केंद्रांतर्गत असलेली जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी बरेचसे विद्यार्थी आणि हर्षल नंदलाल पवार हा विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये पहिला आला म्हणून जिल्हा परिषद शाळेमध्ये त्याचा छोटेखानी सत्कार पण ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी शिक्षकवृंद तसेच ग्रामस्थसुद्धा आपल्यासोबत आहे आणि त्यांना उन्नती कशी केली, अभ्यास कसा केला आणि या परीक्षेचे महत्त्व काय हे आपण थोडक्यात आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री जगताप सर त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. सर, हा विद्यार्थी उत्तीर्ण झाला त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
विद्यार्थी उत्तीर्ण होणे यामध्ये शाळेतील मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक, विद्यार्थी आणि त्याचे पालक या सर्वांचा सहभाग असतो.
हां हां
या सर्वांनी जर त्याच्याकडे व्यवस्थितपणे त्याला मार्गदर्शन केलं, पालकांनी घरी लक्ष दिलं तर विद्यार्थी खरोखरच चांगली प्रगती करतात, हे हर्षलने इथं दाखवून दिलेलं आहे.
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत पालकाचे सुद्धा त्याच्यात मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक यांचं सुद्धा याच्यात योगदान असल्यामुळं हा विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेत पास झाला. आपल्यासोबत शाळेचे मुख्याध्यापक सुद्धा आहेत. आणि सर, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
पुरुषोत्तम पवार. पुरुषोत्तम लामणगाव, कन्नड तालुका.
गाव कोणतं? आता हा विद्यार्थ्याला जे घवघवीत यश मिळालं त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
काय नाही, बाकीच्यांनी पण असंच यश मिळवावं अशी अपेक्षा व्यक्त करू आणि इथून पुढं त्यांनी आणखी जास्तीत जास्त अभ्यास करावा, आणखी प्रगती करावी.
गुड,
पुढं पण स्कॉलरशिपच्या वेगवेगळ्या परीक्षा आहे, त्या परीक्षेमध्ये यश मिळवावं.
ठीक आहे, धन्यवाद. म्हणजे एकंदरीत याचा सत्कार नाही तर विद्यार्थ्यांनी सुद्धा असंच अभ्यास करून आपल्या शाळेचं नाव कमवायचं आहे आणि असंच घवघवीत यश मिळवत चालायचं आहे. जिल्हा परिषद शाळेने छोटेखानी या विद्यार्थ्याचा सत्कार केला त्याबद्दल सुद्धा सर्व शिक्षक वृंद आणि ग्रामस्थांचं सुद्धा आम्ही हार्दिक असं अभिनंदन मानतो. UCN न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.